नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असं तयार होणारं कैरीचं लोणचं रेसिपी येथे अगदी झटपट पाहणार आहोत. ही रेसिपी गावाकडच्या पद्धतीने म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीने आपण तयार करणार आहोत. नॉर्मली लोणचं तयार करताना आपण हळद मीठ अगोदर घालतो आणि त्यानंतर त्यावर फोडणी घालतो, परंतु ही रेसिपी अगदी त्याच्या उलट आहे. तुम्हाला नक्की आवडेल, तर रेसिपी नक्की पूर्ण पहा आणि मला नक्की सांगा. सर्वप्रथम आपल्याला रेसिपीसाठी एक मोठी छान अशी कैरी घ्यायची आहे. त्यानंतर कैरी आपल्याला धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण की कैरीवर कधी कधी चीक पडलेला असतो. आता येथे आपण कैरीचं देठ सर्वप्रथम कट करून घेणार आहोत. कैरीचं देठ जास्त मोठ्या प्रमाणात कट करायचं म्हणजे चिकाचा भाग निघून जातो. आता मध्यभागातून कैरीच्या आपल्याला दोन फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराच्या फोडी येथे आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता येथे मी कैरीच्या थोड्याशा बारीक फोडी करून घेत आहेत. आपल्याला यामध्ये असणारी बी किंवा कोय काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर येथे आपल्याला कैरीच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. या कैरीनी अजून साकं बांधलेलं नसल्यामुळं ती झटपट अशी कट होते, नाहीतर कैरीनी साकं बांधलं तर ती झटपट अशी आपण कट करू शकत नाहीत. हे पहा, या पद्धतीने या फोडी मी येथे करून घेतल्या. आता उरलेल्या सर्व कैरीच्या फोडी सुद्धा आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम त्यामधली बी काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला हव्या त्या आकाराच्या फोडी आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर यापेक्षा बारीक फोडी सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता येथे अर्ध्या कैरीच्या फोडी झाल्या, बाकीची कैरी सुद्धा याच पद्धतीने कट करून घ्यायची. आता येथे सर्व कैरी आपली छान अशी कट झाली. एक प्लेट भरून कैरीच्या फोडी आपण तयार करून घेतल्या. आता गॅसवर एक तवा ठेवायचा. तवा छान तापला किंवा गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची, फुटली की छान असं लोणचं लागतं. त्यानंतर अर्धा चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालायची. आता तयार करून घेतलेल्या फोडणीमध्ये आपल्याला कट करून घेतलेली कैरी घालून घ्यायची आणि छान अशी मंद गॅसवर ही कैरी आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर यावर आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. येथे मी मीठ अर्धा चमच्याच्या प्रमाणात घालून घेतलं. तुम्हाला चव कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. मीठ घातल्यामुळं कैरी झटपट अशी मऊ होते आणि छान अशी चवीला लागते. त्यानंतर आपल्याला येथे अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात मिरची पावडर घालून घ्यायची. ही घरी केलेली मिरची पावडर आहे.
तुम्ही याऐवजी लाल बेडगी मिरची किंवा लाल कश्मीरी तिखट सुद्धा वापरू शकता, त्यामुळे लोणच्याचा कलर छान असा येतो. हे पहा, या पद्धतीने आपलं अगदी झटपट असं लोणचं येथे तयार झालं. आता हे ताटात वाढण्यासाठी तयार आहे. अगदी तुम्ही आत्ता जरी जेवायला बसलात तर लगेच हे झटपट असं वाढू शकता. आपण नॉर्मली काय करतो, हळद मीठ घालतो आणि त्यानंतर मिरचीवर तडका घालतो, तर त्याऐवजी तुम्ही झटपट या पद्धतीने अगदी तव्यावर घेऊन तडका देऊन त्यानंतर या पद्धतीने कैरी परतून घेतली तर अगदी एक ते दोन मिनिटात तुम्हाला हवं असणारं कैरीचं लोणचं झटपट असं तयार होतं. मुलं तर हे अगदी एक ते दोन तासात संपवतात, इतकं सुंदर हे लागतं. तर आता हे लोणचं तयार झालं, गॅस बंद करायचा आणि हे लोणचं आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. दोन ते तीन दिवस छान असं टिकतं आणि झटपट असं संपतं. हे लोणचं जर फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ ते दहा दिवस छान असं टिकतं. फ्रीजच्या बाहेर जर ठेवलं तर तीन ते चार दिवस हे टिकतं. हे लोणचं तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकता. त्यानंतर भाकरी चपातीबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता. खिचडीबरोबर अगदी अप्रतिम असं लागतं. मुलांना तर सुट्ट्या लागल्या असल्यामुळं ते या लोणच्यावर अगदी तुटून पडतात. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.